नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या कृषी प्रधान बाजार भाव युट्यूबमध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, आज अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रात विविध जिल्ह्यातील कांद्याचे बाजारभाव या व्हिडिओ माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असेल व दररोजचे बाजारभाव अपडेट मोबाईलवर हवे असते तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचा बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कांद्याचे ताजे बाजारभाव जाहीर केले आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये नागपूरमध्ये एक हजार दोनशे क्विंटल जास्तीत दरमध्ये दोन हजार रुपये, सर्वसाधारण दरमध्ये एक हजार सातशे पन्नास रुपये. तसे येवला आदरसूलमध्ये उन्हाळी कांदा दोन हजार क्विंटल जास्तीत दरमध्ये एक हजार दोनशे तेरा, सर्वसाधारण दरमध्ये नऊशे पन्नास रुपये. तसेच लासलगाव विचरमध्ये अडीच हजार क्विंटल जास्तीत दरमध्ये एक हजार चारशे चौदा, सर्वसाधारण दरमध्ये एक हजार दोनशे दहा रुपये. तसेच सिन्नरमध्ये एक हजार एकोणसत्तर क्विंटल जास्तीत दरमध्ये एक हजार एकशे एकसष्ट, सर्वसाधारण दरमध्ये नऊशे पन्नास रुपये. तसेच चांदवडमध्ये पाच हजार शंभर रुपये, सर्वसाधारणमध्ये एक हजार चारशे एक, सर्वसाधारणमध्ये एक हजार नव्वद रुपये. तसेच मनमाडमध्ये एकशे वीस क्विंटल जास्तीत दरमध्ये एक हजार दोनशे पंच्याहत्तर, सर्वसाधारणमध्ये एक हजार रुपये. तसेच पिंपळगाव बसवंतमध्ये अकरा हजार सातशे क्विंटल जास्तीत दरमध्ये एक हजार सातशे एकावन्न, सर्वसाधारणमध्ये एक हजार एकशे पन्नास रुपये. तसेच पिंपळगाव सायखेडामध्ये उन्हाळी कांदा दोन हजार नऊशे साठ ची आवक, जास्तीत दरमध्ये एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारणमध्ये एक हजार शंभर रुपये. तसेच भुसवळमध्ये बत्तीस क्विंटल जास्तीत दरमध्ये एक हजार रुपये, सर्वसाधारणमध्ये आठशे रुपये. हे होते आजचे कांद्याचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.